बर गहू, लग्नच नाही झालं तर नाव कसं घेऊ?
हिमालयाच्या पर्वतावर बर्फांच्या राशी, रमेश पाटलांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
हांड्यावर हांडे सात, त्यावर ठेवली परात, सुधीरराव बसले दारात, तर मी जाऊ कशी घरात?
महादेवाच्या पिंडीवर बेल ठेवते वाकून, महेंद्ररावांचे नाव घेते तुम्हा सगळ्यांचा मान राखून.
पावशर रवा पावशर खवा, नितीनचं नाव घेते 1000 रुपये ठेवा.
अंबाबाईच्या गळ्यात कोल्हापुरी साज, राकेशरावांचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज.
धनत्रयोदशीला करतात धनाची पूजा, महेशरावांच्या जीवावर करते मी मजा.
महालक्ष्मी देवीला अलंकाराचा साज, राहुल राजांचं नाव घेते संक्रांतीचा सण आज.
रामाचे राज्य भरताने स्वीकारले, रमेशरावांसाठी मी सौभाग्य स्वीकारले.
ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, निलेशरावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
वा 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 वा. मला
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, अमोलरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
नाही नाही, मला नको.
पर्वतीच्या पायथ्याला बर्फांच्या राशी, अरविंदरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
घे ना, अगं घे ना कुठेतरी, अगं घे ना, परी परी घे ना. आषाढ सणात सदा बरस सरी येईल एकमेव परी विसरली काय? आषाढ श्रावणात सदा बरसता सरी.
आषाढ श्रावणात सदा बरसतात सरी, आषाढ श्रावणात सदा बरसतात सरी, वैभवरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी.
भरतरावांचा आणि माझा संसार होईल सुखकर, जेव्हा मी चिरेल भाजी आणि भरतराव लावतील कुकर.
माहेर आहे प्रेम, सासर आहे हौशी, रविरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
इंग्लिशमध्ये चाकूला म्हणतात नाईफ, पोपटराव माझे मिस्टर, मी त्यांची वाईफ.
नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही ऐश्वर्याची इच्छा, राहुल राजांचं नाव घेते तुम्हाला सर्वांना संक्रांतीच्या शुभेच्छा.
वड सावित्र पौर्णिमेचे पुस्ते वड बेगडाने केला जड, बेगडाचे कालवते कावा, नागपंचमी आली धावा, नागपंचमीची करते दिंड, गणपतीची वाकडी सोंड, गणपतीचे पुढं काढते चित्र, आले आले आजाचे पित्र, आजाचे पित्राचे निसते डाळ, आले आले घटाची माळ, घटाची माळाची मोडते वाटी, शिलंगणाने केले दाटी, शिलंगणाचे घेते सोने, दीपावलीने केले याने, दीपावलीचे लावते पंथी, संक्रांत आली निंती, संक्रांतीची पुसे सुगाट, माई पौर्णिमा आली उगाट, माई पौर्णिमेची मळते ओंबी, शिमगा खेळतो झोंबी, शिमग्याची मळते कणिक, रंगपंचमी आले आणि रंगपंचमीची खेळते रंग, पाडवा आला जबरदंग, पाडवाची उघडते गुढी, आकितीने मारली उडी, आकितीची पुसते करा, नवनाथरावांचं नाव घेते लक्षात ठेवा जरा.
पिंडीला हार घालते वाकून, दिलीपचं नाव घेते तुमचं मान राखून.
शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, राकेशरावांचे नाव घेते भजने यांची सुनबाई.
भाग्याचे कुंकू प्रेमाचा आहेर, संजय रावांच्या मिठीत विसरते मी माहेर.
प्रथम पूजावा गणपती, धन्य ती भारतीय संस्कृती. शेषाच्या डोक्यावर पृथ्वीची गती, ज्ञानेश्वरांनी चालविल्या भिंती, अर्जुनाच्या रथावर श्रीकृष्ण सारथी, मातीमध्ये पिकतो मोती, सर्व काही दैवी ईश्वराच्या हाती, तो जुळवितो नाती गोती, म्हणून मिळाला गणेशरावांसारखा पती.
सोन्याच्या ताटात चांदीचा घास, माहेरच्या तांदूळाला बासमतीचा वास, अमोलरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
बहिणीसारखे नंदा, भावासारखे दीर, सुनील रावाचं नाव घेते मन माझं अधीर.
शिवरायांनी राज्य जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, शरदरावांचे नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
शंकराच्या मंदिरापुढं रांगोळ काढते जाईची, मारुतराव पाटलानं किती प्रेम केलं तर आठवण येते आईची.
काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, अनिलराव गेले ऑफिसला, मला नाही करमत.
महादेवाच्या पिंडीवर हातरली जाळी, रामजी पाटलाचं नाव घेते म्हणणाऱ्यावर आली पाळी.
दीर माझा दयाळू, सासू माझी हौशी, गोविंद पाटलांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
मकर संक्रांतीच्या सणाला तिळगुळाची गोडी, कृष्णा पाटलांची माझी शोभून दिसते जोडी.
माया आणि माहेरची साडी, शरदराव आणि माझी जमली जोडी.
चौकात किती पण फिरा, प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, शोधून नाही सापडणार रोहितरावांसारखा हिरा.
धनत्रयोदशीच्या दिवशी करतात धनाची पूजा, शिवकुमार रावांच्या जीवावर करते मी मज्जा.
1984 साली इंदिरा गांधी वारली, भारताला आला फोन, पब्लिकला आली तार, नवनाथरावांच्या जीवावर घालते मंगळसूत्राचा हार.
निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते संगीता लक्ष द्या सारे. पंतरवाळीत पंतरवाळी, पंतरवाळीत होता भात, भातावर होते तूप, तुपासारखे माझे रूप, रूपासारखा आमचा जोडा, शंकररावांचं नाव घेते रस्ता माझा सोडा.
साडी घालते फॅशनची, पदर घालते साधा, सचिनराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
सावित्रीबाई फुलेंनी दिले शिक्षणाचे धडे, विनयरावांना आवडतात गरम गरम साबुदाणे वडे.
राधाला कृष्ण म्हणतो हास, विजयरावांचं नाव घेते संक्रांती दिवशी खास.
नाव घ्या सगळे झाले गोळा, नाव घ्या नाव घ्या सगळे झाले गोळा, विनोदरावांचं नाव घेते लाख रुपये तोळा.
द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, शिवाजीरावांचं नाव घेते राखते तुमचा मान.
सत्यवान सावित्रीनी धरला यमाचा पिछा, दिलीपला आयुष्य वाढावी हीच माझी इच्छा.
एक होती चिऊ, एक होता काऊ, सचिनरावांचं नाव घेते काय काय खाऊ.
लोणचामध्ये मला आवडते कैरीची फोड, बघा सर्वांनी बघा माझे भागवत पाटील हसताय किती गोड.
चांदीच्या करंडाला सोन्याचं झाकण, पांडुरंग रावाला वाघेश्वराचं राखण.
श्रीकृष्णाने पण केला रुक्मिणीला वरीन, मनोजरावाबरोबर मी आदर्श संसार करीन.
सोन्याची सुई मिऱ्याच्या घोळ्यात, अविनाशचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
झुनझुनझुन्यात पाय टाकते पुण्यात, खंचोळी अंगात गुलाल भांगात, जायफळ वटीत लवंगा मुठीत, रवींद्रराव बसले दाटीत, मी कशी जाऊ पान सुपारी वाटीत.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, सतीश रावांसाठी आईबाप सोडले.
नाव घ्या, नाव घ्या, नाव कुठे फुकाचे, नावाला लागते लुगड्याची घडी, लुगड्याच्या घडीला पैका पडतो थोडा, बसायला आणा चौरंगी घोडा, घोड्याची टाप हलकी, बसायला आणा पालखी, पालखीचे खरे मोती, बसायला आणा हत्ती, हत्तीचे सुपा एवढे कान, बसायला जिराफाची मान, जिराफाच्या मानेला पैशाची कावड, जालिंदर रावांचं नाव घ्यायची मला भारी आवड.
लाल साडी, गालावर खळी, हिरवा चुडा, मोगऱ्याचा जुडा, कानात डूल, डोळ्यात माळले माळले गुलाबाचे फूल, गुलाबाचे फूल अत्यंत नाजूक, जोडी आमची दिसते शोभून, रावांच्या नावांचं मंगळसूत्र गळ्यात, मंगळसूत्रात मणी, दीपक माझे पती, मी त्यांची अर्धांगिनी.
द्राक्षांच्या वेलीला फुटले नवीन अंगार, कल्पेश रावांसाठी केला मी शृंगार.
1000 रुपये ठेवले चांदीच्या वाटीत, सूर्यकांत रावांचे नाव घेते लग्नाच्या वरातीत.
संसाराच्या देवाऱ्यात उजळते नंदादीप समाधानाचा, नवलरावांचे नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा.
मनोभावे पूजा केली, मागितले सौभाग्याचे दान, दीपकसाठी मागते दीर्घ आयुष्याचे प्राण.